अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 14 एप्रिल. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे कडू कारले तुपात तळले साखरेत घोळवले तरी ते कडू ते कडूच राहणार. कारल्याचा कडू, आंब्याचा मधाळ, केळीचा गोड, पपई गरयुक्त हे ज्याचे त्याचे गुणधर्म आहेत. काही केल्या याच्यात बदल होईल हे शक्य नाही. कारले गोड होणार नाही, पपई कडू होणार नाही, तेच आंब्याचे आणि केळीचे सुद्धा. वाघ कितीही भूक लागली तरी गवत खाणार नाही, शेळी मांस खाणार नाही. वाघाचा घास वाघ खाणार, शेळीचा घास शेळी खाणार. हे ज्याचे त्याचे गुणधर्म आहेत. या पृथ्वी तलावरती ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करताना गरीब गाय निर्माण केली, क्रूर वाघ सिंह निर्माण केले. ही विविधता सृष्टीमध्ये आहे व माणसासारखा हुशार प्राणी सुद्धा निर्माण केला, ज्याने आपल्या बुद्धिमत्तेच्या जीवावर सर्व प्राण्यावर सत्ता गाजविली. सकलांचा राजा मानवची झाला, धाक त्रैलोक्याला पडे त्याचा. त्यामुळे माणूस माशासारखा पोहायला लागला, गरुडासारखा उड्डाण घ्यायला लागला. त्याला सत्ता संपत्ती आली, त्याच्या जीवावर तो बेभान वागायला लागला. आणि याच दृष्टीने श्री महाराजांनी वरील म्हण उद्धृत केले आहे, फळ असो वा माणूस वा प्राणी असो, तो तो आपापल्या गुणधर्माप्रमाणेच वागणार. काही केल्या त्याच्यातील मूळ गुणधर्म निघून जात नाही. विंचू सर्पदंश करण्याचे सोडणार नाहीत, वाघ सिंह हल्ला करण्याचे सोडणार नाही, माणूस आपल्यातला राक्षस दाखवणे सोडणार नाही. एकूण काय, मूळ स्वभाव काही केल्या जात नाही. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, आधी होता वाघ्या त्याचा केला पाघ्या, त्याचे येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. आधी होती दासी पट्टराणी केले तिसी, तिचे हिंडणे राहीना, मूळ स्वभाव जाईना. आधी होता ग्रामजोशी राज्य पद दिले त्यासी, त्याचे पंचांग राहीना, मूळ स्वभाव जाईना. आधी होता संत संग तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन राहीना, मूळ स्वभाव जाईना. तुकारामांना सुद्धा प्रश्न पडावा असा हा मूळ स्वभाव.
वाघ्या मुरळीच्या ताफ्यातल्या वाघ्याला महामहोपाध्यायाची जागा दिली तो तरी तो सवयीनुसार येळकोट येळकोट जय मल्हार म्हणणार. दासीला पट्टराणी केली पण तिचे हिंडणे राहणार नाही. तुकाराम महाराज पांडुरंग झाले तरी त्यांचे भजन राहणार नाही. याला कारण मूळ स्वभाव. माणसाकडे 99 गुण चांगले असतात, एक गुण वाईट असतो जो त्याचा त्याला व भगवंताला किंवा श्री गुरुना ठाऊक असतो. तो अवगुण काही केल्या जात नाही, त्यामुळे नराचा नारायण होऊ शकत नाही. एक अवगुण घालवला की माणूस देव झाला, पण काही केल्या तो अवगुण जात नाही. देवाच्या परीक्षेचा तो मोठा पेपर असतो, माणूस नेहमी त्यात नापास होतो. परिणामी नराचा वानर होईल पण नराचा नारायण होऊ शकत नाही. याला कारण मूळ स्वभाव. याला ज्ञानेश्वर महाराजांनी प्रकृती हा शब्द दिलेला आहे. जन्माच्या वेळेला जी प्रकृती हृदयस्थ स्थानात शिरते त्याप्रमाणे माणूस आयुष्यभर वागतो. जो यावर विजय मिळवतो तो श्री गुरु संत देव यांच्या पंक्तीत जाऊन बसतो. अहो, तो दुकानदार ना इतका चांगला आहे, इतका चांगला आहे, दुकान उघडतो, झाडलोट करतो, देवाला उदबत्ती लावल्याशिवाय ग्राहक सुद्धा घेत नाही, परस्त्रीला माते समान मानतो, सर्व चांगले आहे की नाही? मात्र त्याच्याकडे एकच अवगुण आहे, तो वजनात मारतो. इतक्या केलेल्या चांगल्या कामावर एका वाईट कर्मामुळे पाणी पडते. म्हणून आपला मूळ स्वभाव जायचा असेल तर त्यासाठी नामस्मरणाची संततधार, श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आचरण, त्यांच्या पायाशी कुत्र्याप्रमाणे पडून राहणे, सतत त्यांची संगत करणे, त्यामुळे आपला अवगुण शमतो, मात्र नष्ट होत नाही. त्यासाठी तर सतत गुरूंच्या शेजारी राहावे, म्हणजे अवगुणांना भीती वाटते. कडू कारले सुद्धा गोड होईल, तुपट होईल. म्हणून सर्व भावे शरण जाणे हेच आपल्या हिताचे आहे. याला प्रयत्न म्हणतात. भक्ती मार्गामध्ये राहूनही माणूस नीट वागत नाही, ही त्याची शोकांतिका आहे. मग देव त्याला चटकन शिक्षा देतो व भोग संपवित असतो. शेणातल्या किड्यासारखे माणूस जगत असतो. श्री गुरु त्याला उचलून घेतात, पण तो पुन्हा शेणात जातो. मग मात्र श्री गुरु रडायला लागतात, तेही आपल्यासाठी. अशा कारणासाठी श्री गुरूंनी रडणे हे मानवाला लांछनास्पद आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.